डोंबिवली स्टेशन परिसराचा होणार कायापालट. डोंबिवली स्टेशन परिसरात सुशोभीकरण व स्वच्छतेसाठी पन्नास लाखाचा निधी मंजूर. फुटपाथ व रस्त्यावरील अतिक्रमण व अस्वच्छता यामुळे डोंबिवली स्टेशन परिसराला बकालपणा आला होता. डोंबिवली पूर्व व डोंबिवली पश्चिम स्टेशन परिसरात सुशोभीकरण व स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी केडीएमसी व राज्य शासनाच्या माध्यमातून पन्नास लाखांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. आज दिनांक दहा मार्च रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास या कामांचे भूमिपूजन माजी स्थायी समिती सभापती युवासेना सचिव दीपेश म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. सुशोभीकरण स्वच्छता मोहिमेअंतर्गत स्टेशन परिसरात डिवायडरमध्ये झाडांची लागवड, रस्ते दुरुस्ती, भिंती व पुलांना रंगरंगोटी, त्याचप्रमाणे आकर्षक देखावे साकारण्यात येणार आहेत. त्यामुळे येत्या काही महिन्यात डोंबिवली स्टेशन परिसराचा कायापालट होणार असल्याचे युवासेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी सांगितले आहे.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व डॉक्टर या लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपण बघत असाल तर गेल्या महिन्याभरापासून विविध विकास कामांचे भूमिपूजन या शहरामध्ये होत आहेत. आज देखील एक आनंदाची गोष्ट म्हणजे आरोग्यवर्धिनीचे दोन केंद्रांचं आज भूमिपूजन झालेलं आहे. त्याचबरोबर स्टेशन सुशोभीकरणाचं देखील आज भूमिपूजन झालं आहे. त्याचबरोबर हे स्टेशन सुशोभीकरणाचं काम आपण देखील आज सुरू केलेलं आहे. माणसं डोंबिवली स्टेशन जो परिसर आहे याच्यामध्ये तीन लाखहून जास्ती नागरिक रोज ट्रेननी प्रवास करत असतात. स्टेशनच्या बाहेर पडल्यानंतर त्यांना भकास असं वातावरण दिसतं, पण ते दिसू नये आणि स्टेशन परिसर सुसज्ज आणि स्वच्छ दिसावा याच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जी मोहीम राबवली डीप क्लिनिंग, त्याच्याच माध्यमातून हा निधी आपल्याला मिळालेला आहे आणि स्टेशन परिसर याच्यामुळे सुसज्ज आणि सु, स्वच्छ होईल.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.